बघू शकता आपलं अजून एक रोप खालच्या वावरातलं. आणि गाय बघू शकता, ते बांधायला चरत होती. आणि गाय झणलेली आहे मस्त प्रकारे. डांगी ओरा दिलेला आहे. मस्त चरून आलं. बांधायला मेळाला थोडी बांधून ठेवली होती. बघू शकता, किंवा HF Dangi गाय, आपली डांगी गाय, जिला गोरा पण मस्त झालेला आहे. मस्त आता पाणी पाजले एक वावरातच. आता घरी घेऊन जातो, बांधून टाकतो आता. आता आपल्याला कामावर जायचं आहे. हे बघू शकता, मस्त मेरा काडा साफ केल्या तिनं. तणनाशक मारायचं तर आपण मस्त गाईला चारून टाका. हे वावर बघू शकता आता, तर याच्यातले एकच लावलेले, खालचा वावर फक्त समोर दिसते तेच लावलेले, अजून एवढे लावायचे बाकी. वरती आहे ते आता आपलं बागायताला ठेवलेले. गाय घेऊन जातो घरी आणि बांधून टाकतो. उच. है, है, है. बघू शकता आपण. काय कालच धुवून काढली ती, पण काय माहिती आहे का, पावसाळा आहे आता. त्याच्यामुळे ना चिखल जास्त आहे, त्याच्यामुळे आता माखणारच ती. ती चराट गोळा करून घेतो घरी घ्यायला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्रांना आपली चॅनलची लिंक शेअर करा. आता आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाणार आहेत. तर शेतीचे झाले का, आवणी कशी करताय ते दाखवा ना तुम्हाला. तुमच्या समोर आता छोटंसं घर आहे. पाऊस आता फुर भरलेला आहे आता मस्त प्रकारे. गाडी बघू शकता, तुम्हाला वासरू दाखवतो मी.